नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीसाठी इतिहास विषयातील पाठ क्रमांक 10 मराठ्यांच्या सत्तेचा विस्तार या पाठाचा स्वाध्याय पाहत आहोत. प्रश्न पहिला, म्हणजे काय? 1. चौथाई. चौथाई म्हणजे महसुली उत्पन्नाचा एक चतुर्थांश भाग. 2. सरदेशमुखी. सरदेशमुखी म्हणजे महसुली उत्पन्नाचा एक दशांश भाग. प्रश्न दुसरा, एका शब्दात लिहा. 1. बाळाजी मूळचा कोकणातील या गावचा होता. श्रीवर्धन. 2. बुंदेलखंडात याचे राज्य होते. राजा छत्रसाल. 3. या ठिकाणी बाजीरावाचा मृत्यू झाला. रावेरखेडी. 4. पोर्तुगीजांचा पराभव यांनी केला. चिमाजी आप्पा. प्रश्न तिसरा, लिहिते व्हा. 1. कान्होजी आंग्रे. कान्होजी आंग्रे हा मराठ्यांच्या आरमाराचा प्रमुख होता. त्याने महाराणी ताराबाईंची बाजू घेतली. त्याने शाहू महाराजांच्या मुलखावर हल्ले केले. त्यामुळे शाहू महाराजांसमोर कठीण परिस्थिती निर्माण झाली. या परिस्थितीमध्ये त्यांनी बाळाजीला कान्होजी आंग्रे विरुद्ध पाठवले. बाळाजीने युद्ध टाळून मुत्सद्देगिरीने कान्होजीला शाहू महाराजांकडे वळवले. 2. पालखेडची लढाई. बादशहाने मराठ्यांना दक्षिणेच्या मुघल सुभ्यातून चौथाई व सरदेशमुखी वसूल करण्याचे अधिकार दिले होते. याला निजामाचा विरोध होता. निजामाने पुणे परगण्याचा काही भागही जिंकून घेतला होता. बाजीरावाने निजामाला शह देण्याचे ठरवले. पहिला बाजीराव याने निजामाचा औरंगाबादजवळ पालखेड येथे पराभव केला. तेव्हा त्याने मराठ्यांचा चौथाई सरदेशमुखी वसूल करण्याचा हक्क मान्य केला.
3. बाळाजी विश्वनाथ. शाहू महाराजांची मुघलांच्या कैदेतून मुक्तता झाल्यावर त्यांनी बाळाजी विश्वनाथ याला पेशवा केले. बाळाजी मूळचा कोकणातील श्रीवर्धन गावचा. तो कर्तृत्ववान व अनुभवी होता. शाहू महाराज हेच मराठ्यांच्या राज्याचे खरे वारस आहेत हे पटवून देऊन अनेक सरदारांना त्याने शाहू महाराजांकडे वळवले. तसेच मराठ्यांच्या आरमाराचा प्रमुख कान्होजी आंग्रे, जो महाराणी ताराबाईंच्या बाजूने होता, त्यालाही मुत्सद्देगिरीने बाळाजी विश्वनाथ याने शाहू महाराजांकडे वळवले. बाळाजी विश्वनाथ याने इसवी सन 1719 मध्ये मुघल बादशहाकडून दख्खनच्या मुघल प्रदेशातील काही ठिकाणी चौथाई तर काही ठिकाणी सरदेशमुखी वसूल करण्याच्या सनदा मिळवल्या. 4. पहिला बाजीराव. बाळाजी विश्वनाथाच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा बाजीराव इसवी सन 1720 मध्ये पेशवे पदावर नियुक्त झाला. 20 वर्षाच्या त्याच्या कालावधीत त्याने मराठ्यांच्या सत्तेचा विस्तार घडवून आणला. पालखेड येथील लढाईत बाजीरावाने निजामशहाचा पराभव केला. उत्तरेला सत्ता विस्तार करण्याचे धोरण आखले. माळवा प्रांतात मराठ्यांची ठाणी मजबूत केली. राजा छत्रसाल याला मदत करून त्याने बंगशाचा पराभव केला. त्यामुळे निजामाने मराठ्यांना माळव्याच्या सुभेदारीचे सनद बादशहाकडून मिळवून देण्याचे मान्य केले. चिमाजी अप्पाच्या मदतीने पोर्तुगीजांना शरण आणले व वसईचा किल्ला व पोर्तुगीजांचा बराचसा मुलूख मराठ्यांच्या ताब्यात आणला. बाजीराव हा एक उत्तम सेनानी होता. आपल्या पराक्रमाने त्याने उत्तर भारतात मराठ्यांचे वर्चस्व प्रस्थापित केले. अखिल भारतीय पातळीवरील एक प्रबळ सत्ता म्हणून मराठी सत्तेला स्थान मिळवून दिले.
प्रश्न चौथा, कारणे लिहा. 1. मराठेशाहीत स्वतंत्र दोन राज्ये निर्माण झाली. उत्तर, मुघलांच्या कैदेतून सुटल्यावर शाहू महाराजांनी महाराष्ट्राकडे कूच केली. त्यांना मराठ्यांचे काही सरदारही येऊन मिळाले. परंतु महाराणी ताराबाईंनी शाहू महाराजांचा छत्रपती पदावरील हक्क मान्य केला नाही. त्या दोघांमध्ये पुणे जिल्ह्यात भीमा नदीच्या काठी खेड येथे लढाई झाली. या लढाईत शाहू महाराजांचा विजय होऊन त्यांनी सातारा जिंकून घेतले व स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. ही मराठ्यांच्या राज्याची राजधानी झाली. इसवी सन 1710 मध्ये महाराणी ताराबाईंनी पन्हाळगडावर आपला अल्पवयीन मुलगा शिवाजी दुसरा याचा छत्रपती म्हणून घोषित केले. तेव्हापासून मराठेशाहीत सातारच्या राज्याखेरीज कोल्हापूरचे स्वतंत्र राज्य अस्तित्वात आले. अशा प्रकारे मराठेशाहीत स्वतंत्र दोन राज्ये निर्माण झाली. 2. आझमशहाने छत्रपती शाहू महाराजांची कैदेतून सुटका केली. शाहू महाराजांना कैदेतून सोडल्यास महाराणी ताराबाई व शाहू महाराज यांच्यात छत्रपतींच्या गादीसाठी कलह होईल आणि मराठ्यांचे सामर्थ्य खच्ची होईल असे आझमशहाला वाटले. म्हणून त्याने शाहू महाराजांची कैदेतून सुटका केली. 3. दिल्ली दरबाराला मराठ्यांच्या साहाय्याची गरज होती. कारण मुघल सत्तेला वायव्येकडून होणाऱ्या इराणी, अफगाणी आक्रमणाची भीती होती. तसेच आसपासच्या पठाण, जाट, रोहिले यांच्यासारख्या स्थानिक सत्ताधीशांचाही धोका होता. शिवाय दरबारात चालणारी स्पर्धा व संघर्ष यामुळे ही मुघल सत्ता आतून पोखरून निघाली होती. यामुळे दिल्ली दरबाराला मराठ्यांच्या सहाय्याची गरज होती. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.